प्रकाश आंबेडकर आणि मनोज जरांगे पाटील यांच्या नवीन आघाडीच्या चर्चेने अनेकांच्या भुवया उंचावल्या. आंबेडकर आणि जरांगे 30 तारखेला नवीन प्रयोग जाहीर करणार. प्रकाश आंबेडकर यांनी थेट मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत नवी आघाडीची चर्चा केली असून वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. यामुळे ते आता महाविकास आघाडीसोबत नसणार असल्याचे स्पष्ट झाले असून त्यांच्या 30 तारखेच्या घोषणेकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. प्रकाश आंबेडकर यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन विस्ताराने चर्चा केली. त्यात जरांगेंनी 30 तारखेपर्यंत थांबायची विनंती केली. त्यांची विनंती मान्य केली. जरांगे आणि मी दोघे मिळून लढणार असे प्रतिपादन प्रकाश आंबेडकर आणि जरांगे पाटील यांनी स्पष्ट केले असल्याचे समोर येत आहे. तर मी लोकांची नस ओळखतो असे म्हणत प्रकाश आंबेडकर यांनी स्वतंत्रपणे निवडणुकांना सामोरे जाण्याचा निर्णय घेतला असल्याचे समोर येत आहे.
आणि त्याच्याचबरोबर इलेक्शनचे वारे आहेत लोकसभेचे, तेव्हा लोकसभेच्या संदर्भातल्या चर्चा झाल्या आणि पुढील वाटचाल कशी करायची याच्यावरती चर्चा झाली.
चर्चा सकारात्मक झाली.
भेटलो म्हणजे सकारात्मकच असते ना.
आपण एकत्र निवडणूक लढणार आहात का, याबाबत काही चर्चा झाली?
नाही, आता ते 30ला सगळं सांगतो. 30 तारखेपर्यंत समाजाला सांगितलेलं आहे मी की आपण गावागावातून चर्चा करा दोन विषयावरती, निवडणूक लढवायची का आणि दुसरं अपक्ष एक उमेदवार द्यायचा का, या दोन विषयासाठी त्या दिवशी जे चर्चा बैठकीत झाली आपल्या अंतरवालीतल्या त्या 24 तारखेच्या, त्यानंतर 30 तारखेपर्यंत आपण त्यांना वेळ दिला होता की 30 तारखेला आपण निर्णय घेऊ, तुम्ही गावागावातून अहवाल असा आणा. गावागावात काहीच विचारायचं नाही आहे, जिल्ह्यात काहीच विचारायचं नाही, एवढंच विचारायचं आहे फक्त की निवडणूक लढवायची का आणि दुसरं आपण अपक्ष म्हणून एकच उमेदवार द्यायचा का. तो अहवाल येईपर्यंत 30 तारखेपर्यंत मी समाजाला मायबाप मानलेलं आहे, त्यामुळं समाजाला पुन्हा ते विचारल्याशिवाय, ते अहवाल आल्याशिवाय मी कुठला निर्णय आता तुम्हाला सगळं 30ला सांगतो.
तुम्ही त्या दिवशी आवाहन केलं होतं की जर आपण निवडणूक लढत असेल तर त्या चार जातीचा प्रामुख्याने समावेश असला पाहिजे, तर त्या चार जातीच्या समावेशाच्या संदर्भात आज काही चर्चा झाली का?
हा नाही, मी त्यावेळेस सांगितलं होतं करायचं तर मग सगळ्या जाती धर्माचं. मी तर एक तर स्पष्ट सांगितलं होतं की आपल्याला राजकारण मला कळत नाही, नकोच. किंवा दुसराही पर्याय सांगितला होता की पक्ष कोणताही असू द्या, तुम्ही त्यांच्याकडून बॉन्ड घ्या लेखी आणि त्यांना पाठिंबा द्या, नाहीच केलं तर विधानसभेच्या टायमाला आपण बघूयात काय करायचं ते. त्या समाज शेवटी मायबाप मानल्यानंतर त्यांनी सांगितलं 7 महिने आम्ही तुमचं ऐकलं, तर आता एवढे आमचा एका मार्गदर्शन म्हणून फक्त केलं की तुम्हाला राहायचंच उभा, मी तर करणारच नाही आहे राजकारण, मी स्वार्थी नाही आहे. माझा उद्देश सामाजिक चळवळीवर माझा खूप विश्वास आहे. सामाजिक चळवळीतून जन आंदोलनातून माझ्या गोरगरीब मराठ्यांना न्याय मिळवून द्यायचा, त्यावर ते आत्ताही ठाम आहे मी. हे काही हो, लोकसभा असो विधानसभा असो, हे काही हो, न्याय मात्र गोरगरीब मराठ्यांना आरक्षणाचा मिळवूनच देणार आहे, त्यात हटत नाही. परंतु आता दिलायच वेळ त्यांना, आपण त्यांना वेळ दिलायच आपण आता की तुम्ही जा गावागावात विचारा, मायबापाला विचारा. जरी आपण इथं 3-3.5 लाख काय असतील ते जमले होतो त्या दिवशी, आपल्याला एवढ्यावरती निर्णय झालायच करायचं आहे, पण आपल्या मायबापांना सन्मान द्या. मायबाप म्हणजे गावागावाला, जिल्ह्याला सन्मान द्या आणि त्यांना विचारा काय करायचं, निवडणूक लढायची की नको आणि उमेदवार एक द्यायचा का नको, हे त्यांच्याकडून येतात. 30 तारखेपर्यंत अहवाल येईपर्यंत मी राजकीय भाष्य किंवा लोकसभेच्या बाबतचं काहीच घोषित नाही करू शकत.